मंगळवेढा जी लढत आहे ती लढत अतिशय रंगतदार होत चालली आहे. आत्ता विसाव्या फेरीचा कल आपल्या हाती या ठिकाणी येतोय. पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये आपण पाहायला गेलं तर भाजप आणि काँग्रेस यापेक्षा समाधान आवताडे आणि भगीरथ भालके अशी लढत या ठिकाणी या ठिकाणी समोर येते. विसाव्या फेरीचा कल हाती येतोय. विसाव्या फेरी अखेर अ, भाजपचे समाधान आवताडे जे आहेत ते समाधान आवताडे आघाडी जी आहे त्यांची अठराव्या फेरीपासून घेत आली, एकोणीसाव्या फेरीपासून आघाडी घेत आली, त्या आघाडी त्यांनी कायम ठेवली आणि विसाव्या फेरी अखेर भाजपचे समाधान आवताडे हे सात हजार नऊशे छप्पन्न मतांनी, म्हणजे साधारण आठ हजार मतांनी आवताडे हे आघाडीवर आहेत. जी आत्ता विसावी फेरी झाली त्या विसावी फेरीमध्ये गणेशवाडी, लेंडवे चिंचाळे, शिर्शी, गणेशवाडी, खुपसंगी, जुनुनी, मेटकरवाडी, हाजापूर आणि भाळवणी या गावाचा या ठिकाणी समावेश होता. आत्ता साधारण पाच फेर राहिलेत. या पाच फेऱ्यामध्ये नेमकं आता ग्रामीण भागातून आवताडे हे मताधिक्य घेणार आहेत की भारतनानाचा पॅटर्न त्या ठिकाणी पुन्हा चालणार, हे आता पुढं पाहणं आवश्यक ठरणार आहे. मात्र पाठीमागच्या दोन तीन फेऱ्या जर आपण पाहिले असेल तर अतिशय कमी शंभर दोनशे मताची आ, आघाडी आहे त्या आवताडे या ठिकाणी घेत चालले. क कमीत कमी आवताडेंनी ही जर आघाडी कायम ठेवली अशी या पद्धतीनं किंवा मताधिक्य कायम ठेवलं आणि फेऱ्या जर संपत गेल्या तर मात्र सुद्धा कुठं त्यांची विजयाकडे वाटचाल असली चित्र एकंदरीत दिसू शकतं. मात्र पुढच्या चार फेरीची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. पुढच्या चार फेऱ्यामध्ये नेमकं काय होणार आहे, पाच फेऱ्यामध्ये काय होणार त्यातनं पाहणं गरजेचं आहे. मात्र पंढरपूर मंगळवेढा निकाल आहे तो निकाल अतिशय उत्सुकता लावणार आहे. उत्सुकता शिगेला पोहोचणारा निकाल या ठिकाणी आपल्या समोर येतोय.